नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण पोलीस भरती जी दोन हजार पंचवीस साठी होणार आहे त्यासाठी सर्वात महत्त्वाचे वीस प्रश्नाचं रिव्हिजन आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. या व्हिडिओमध्ये सर्व जे काही प्रश्न घेतलेले आहेत आपण हे पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, शरीराच्या खालीलपैकी कोणत्या इंद्रियावर हेपेटायटिस बी या रोगाचा प्रभाव आढळून येतो? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकवीस साली जी आरोग्य भरती झाली होती तर त्यामध्ये हा प्रश्न जशाच तसा विचारण्यात आला होता. तर शरीराच्या कोणत्या कोणत्या भागावर किंवा कोणत्या अवयवावरती हेपॅटायटिस बी या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन. तर यकृत हा जो अवयव आहे किंवा हा जो इंद्रिय आहे तर यकृतावरती आपल्याला हेपेटायटिस बी हा जो आजार आहे याचा प्रादुर्भाव दिसून येतो. आणि मित्रांनो, आपल्याला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्या, म्हणजे आपले रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, अनाथ या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? मित्रांनो, सर्वात मराठी व्याकरणामध्ये महत्त्वाचा असणारा घटक आहे पहा समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द. या दोघांवरती आपल्याला हमेशा कोणत्याही परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतात. तर त्यामध्येच हा एक शब्द आहे पहा अनाथ. तर अनाथ या शब्दाचा समानार्थाचा शब्द काय होईल? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. तर अनाथाला समानार्थी शब्द आहे पोरका. यामध्ये पहा, अनाथ म्हणजे काय? पोरका किंवा आई वडिलांशिवाय, ज्याला आई वडील नाहीत असा अनाथ असतो, त्याला निराधार देखील म्हटलं जातं, कसल्याही प्रकारचा आधार नसलेला. आणि करुणा, या ठिकाणी करुणा हा देखील शब्द आहे, तर याला समानार्थी शब्द पहा दया, कृपा, किव आणि माया हे करुणाचे समानार्थी शब्द आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर काय आहे आपलं? पर्याय क्रमांक तीन पोरका. यानंतरचा प्रश्न आहे, स्पेन या देशाचा राष्ट्रीय खेळ खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, परीक्षा दोन हजार चोवीस पूर्वी जेवढे काही पोलीस भरतीचे पेपर झालेले आहेत त्यामध्ये कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यासाठी हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कसा प्रश्न विचारलेला आहे? देश आणि त्यांचा राष्ट्रीय खेळ यावरती प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामध्ये जे सत्तर महत्त्वाचे देश आहेत, सत्तर देश आणि त्यांचा राष्ट्रीय खेळ देखील आपण घेतलेला आहे. त्यामध्येच हा एक प्रश्न आहे पहा, स्पेन या देशाचा राष्ट्रीय खेळ. तर स्पेनचा राष्ट्रीय खेळ आहे पहा बुल फायटिंग, म्हणजे ते जनावर किंवा एक बैलाची फायटिंग असते तिला म्हणतात पहा बुल फायटिंग. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न चौथा आहे, खालील वाक्यामधून कर्मणी प्रयोगाचे वाक्य निवडून त्याचा पर्याय सांगा. पहा, हे जे चार वाक्य दिलेले आहेत त्यापैकी आपल्याला कोणतं विचारलंय, कर्मणी प्रयोगाचं वाक्य कोणतं आहे ते सांगायचं आहे. त्याआधी मित्रांनो लक्षात ठेवायचंय, कर्मरी, अ, कर्मणी प्रयोग जो आहे वाक्य आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर जादूगाराने जादूचे प्रयोग केले हे कर, अ, कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. यामध्ये आंबा गोड आहे हे जे वाक्य आहे हे अकर्मक कर्तरी प्रयोगाचं आहे. आईला मोटारीत मळमळते हे जे आहे हे भाव कर्तरी प्रयोग आहे. आणि सरांनी दिनूला घरी पाठवले हे भावे प्रयोगाचं वाक्य आहे. आणि यामध्ये जादूगाराने जादूचे प्रयोग केले हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो सर्वात महत्त्वाची एक अपडेट आहे पहा, कारण आपण येत्या, अ, तीस तारखेपासून म्हणजे तीस जुलैपासून प्रत्येक दिवशी मराठी व्याकरणाचा एक टॉपिक घेणार आहोत जो आपल्याला डिटेल्समध्ये एक्सप्लेन करून दिलेला असणार आहे, कारण त्या व्हिडिओजवर आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, मानवी पेशींमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? या ठिकाणी जोड्या हा शब्द महत्त्वाचा आहे, तो लक्षात असणं गरजेचं आहे. तर मानवी पेशीमध्ये जे गुणसूत्र आहेत तर गुणसूत्रांच्या जोड्या असतात पहा तेवीस. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या ठिकाणी कन्फ्यूज होऊन जायचं नाही, तेवीस जोड्या असतात आणि सेहेचाळीस गुणसूत्रे असतात. किती? सेहेचाळीस असतात पहा गुणसूत्र आणि तेवीस असतात त्याच्या जोड्या. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय तटरक्षक दलाचे म्हणजे I C जी सव्वीसावे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? करंट अफेअर्स दोन हजार चोवीस वरती सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. जे काही नवीन पद भरतात मित्रांनो, म्हणजे जे काही रिटायर झालेले असतील अधिकारी त्यांच्या जागी नवीन आलेले असतील किंवा राजीनामा दिलेले असतील त्यांच्या जागी नवीन आलेले असतील, त्यावरती आपल्याला प्रश्न चालू घडामोडीवरती विचारण्यात येतो. त्यातीलच हा एक प्रश्न आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी I C जी भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसावे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला, तर ते कोणते व्यक्ती आहेत? तर ते आहेत परमेश शिवमणी. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात लोकसभा आणि राज्यसभेचे संयुक्त बैठक देण्यात आलेली आहे? या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय की असं कोणतं कलम आहे, तर त्या कलमामध्ये लोकसभा आणि राज्यसभेचं संयुक्त बैठक घेण्यात आलेली आहे. तर प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, कलम एकशे आठ मध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, उपयुक्त असे वर्मी कंपोस्ट खत खालीलपैकी कोणत्या कृमीपासून तयार केले जाते? या ठिकाणी कृमी या शब्दाला समानार्थी शब्द सुद्धा खूप आहेत पहा. एक प्रकारे कृमी म्हणजे कीटक आणि आपल्याला दुसरा या ठिकाणी प्रश्न विचारला की कृमी म्हणजे काय, तर किडा. शेतीसाठी उपयुक्त कोणतं खत आहे? वर्मी कंपोस्ट खत. आणि हे कोणत्या कृमीपासून, कोणत्या किड्यापासून तयार केलं जातं? तर हे जे वर्मी कंपोस्ट आहे तर हे गांडुळापासून तयार करतात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, काळेभोर डोळे सुंदर दिसतात या वाक्यामध्ये उद्देश कोणता आहे? पहा, हे जे वाक्य आहे, वाक्य परत एक वेळा पहा, काळेभोर डोळे सुंदर दिसतात या वाक्यामधील आपल्याला उद्देश ओळखायचा आहे. उद्देश, विधेय आणि उद्देश विस्तार हे महत्त्वाचा घटक आहे. पण या ठिकाणी उद्देश काय आहे, तर उद्देश आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक, तर डोळे हा शब्द उद्देश आहे. विधेय काय आहे? दिसतात, याचा मूळ धातू कोणता आहे? दिस. यामध्ये उद्देश काय आहे? दिसणारा कोण किंवा दिसणारे काय आहेत, तर दिसणारे आहेत पहा डोळे. म्हणजे या वाक्यामध्ये उद्देश झाला डोळे आणि उद्देश विस्तार त्याचा काय आहे, तर काळेभोर. कसे आहेत ते? काळेभोर आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये जंगलाखालील जमिनीचे प्रमाण सर्वात जास्त आहे? जंगलाखालील जमिनीचं सर्वात जास्त प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आणि तो जो जिल्हा आहे तो आहे पर्याय क्रमांक तीन, तर गडचिरोली जिल्हा. जे विद्यार्थी गडचिरोली जिल्ह्यासाठी परीक्षा फॉर्म भरत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे पहा मित्रांनो. आणि गडचिरो गडचिरोली जिल्हा विशेष प्रश्न जर आपल्याला पाहिजे असतील तर त्यावर देखील आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यावरती अजून एक प्रश्न तुमच्यासाठी तयार आहे पहा, तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये जंगलाखालील जमिनीचं प्रमाण हे सर्वात कमी आहे? लक्षात ठेवा, या ठिकाणी प्रश्न विचारला जास्त आहे, तर जास्त कशामध्ये आहे? गडचिरोलीमध्ये. आणि सर्वात कमी कोणता आहे या ठिकाणी आपण दहा नंबर टाकून त्यापुढे आन्सर लिहायचा आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे साल्हेर शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहिल्या क्रमांकाचा आणि दुसऱ्या क्रमांकाचा दोन क्रमांक लक्षात ठेवा. पहिला क्रमांक कोणता आहे म्हणजे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर जे आहे तर ते कळसुबाई आहे आणि कळसुबाई हे जे आहे तर हे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पहा, अहिल्यानगर आणि नाशिकच्या बॉर्डरवरती ते स्थित आहे. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की दुसऱ्या क्रमांकाचं कोणतं आहे? दुसऱ्या क्रमांकाचं आहे पहा साल्हेर. तर साल्हेर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर तो जिल्हा आहे पर्याय क्रमांक चार, तर नाशिक या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. साल्हेर हे राज्यातील आपल्या दुसऱ्या क्रमांकाचं पर्वत आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, all living things environmental film festival, तर त्याला आल्ट ई एफ एफ असा शॉर्टकट आहे. तर यामध्ये ज्युरी सदस्य म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? हा जो प्रश्न आहे करंट अफेअर्स दोन हजार चोवीसचा आहे. पहा, all living things environmental film festival याच्या ज्युरी सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती किंवा नेमणूक करण्यात आली होती? तर त्या व्यक्ती आहेत पर्याय क्रमांक तीन, तर दिया मिर्झा यांची नेमणूक करण्यात आली होती. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा. वरील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पहा, वाक्य परत एक वेळा पहा, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? तर या वाक्यामध्ये काय केलंय की मुलांना एक आज्ञा दिलेली आहे की सर्वजण रांगेत उभे राहा, म्हणजे या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं? पर्याय क्रमांक चार, तर हे आज्ञार्थी क्रियापद असणार आहे. पहा, आज्ञार्थी क्रियापद म्हणजे काय?
तर वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कोणत्याही प्रकारच्या आज्ञेचा उल्लेख होत असेल तर अशा वाक्याला आज्ञार्थी वाक्य असं म्हणतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना किंवा मुलांना एक आज्ञा दिलेली आहे की जाऊन सर्वजण रांगेत उभा राहा, म्हणजे हे आज्ञार्थी क्रियापद असणार आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छावणी मंडळाची रचना, कार्य व कार्यपद्धती निश्चित करण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जिल्हा परिषद भरती जी झाली होती पहा दोन हजार एकोणवीस मध्ये, त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. छावणी मंडळाची रचना, कार्य आणि कार्यपद्धती निश्चित करण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो? तर हा जो अधिकार आहे तर हा असतो केंद्र शासनाकडे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, सार्वजनिक काका या टोपण नावाने खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते? सार्वजनिक काका म्हणून कोणाची ओळख आहे? तर ही जी ओळख आहे गणेश वासुदेव जोशी, लक्षात ठेवा, गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखलं जातं. यापूर्वी प्रश्न आपल्याला सेम विचारला होता, फक्त थोडासा अल्टरनेट केला होता. तर गणेश वासुदेव जोशी यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं? तर त्यांना ओळखलं जातं सार्वजनिक काका या नावाने. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, शेकरू हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी असून तो खालीलपैकी कोणत्या गटात मोडतो? गटात मोडतो म्हणजे काय, तर तो कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो? कोण? शेकरू. या ठिकाणी दोन प्रश्न पहा, सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शेकरू, आणि हा जो आहे तर हा खारीच्या प्रकारामध्ये येतो, म्हणजे खार या गटामध्ये येतो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, या वाक्यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये हे जे वाक्य आहे यामध्ये एक अलंकार आहे, तर तो अलंकार कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर यमक अलंकार आहे. यमक म्हणजे लक्षात ठेवा की काय, वेगवेगळे अर्थ असणाऱ्या परंतु विचारामध्ये समानता असणाऱ्या शब्दाचा वापर ज्या चरणात किंवा ठराविक ठिकाणी केल्यामुळे जो नाद निर्माण होतो, नाद निर्माण होऊन जे सौंदर्य प्राप्त होते त्याला यमक अलंकार असं म्हटलं जातं. यामध्ये काय आहे पहा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, म्हणजे काय या ठिकाणी एक यमक अर्थ तयार होतो. तर दिलेल्या वाक्यामध्ये घडावा आणि पडावा या दोन शब्दांमुळे कवितेच्या चरणामध्ये एक असा नाद तयार होतो आणि त्या वाक्याला थोडंसं सौंदर्य देखील प्राप्त होतं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न अठरा आहे, खालीलपैकी एकरूप अशी संबंधित कोणता विषाणूजन्य रोग ज्याचा संसर्ग दूषित रक्त चढवल्याने किंवा दूषित सुईमधून होतो? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर हेपॅटायटिस बी हा रोग किंवा हा आजार आहे, जो एक असा विषाणूजन्य रोग आहे की त्याचा संसर्ग दूषित रक्त जर चढवलं तरी होऊ शकतो आणि दूषित सुई जे चढवली तरी देखील होऊ शकतो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, I P L ज्याला आपण इंडियन प्रीमियर लीग म्हणतो, तर I P L दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता ठरलेला आहे? सर्वात असणारा लेटेस्ट हा प्रश्न आहे मित्रांनो आणि हा प्रश्न हिस्ट्री तयार करणारा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर सर्वात दोन हजार पंचवीसचा I P एलचा विजेता जो आहे तो आहे पहा R C B, Royal Challengers Bangalore. म्हणजे अर्थात सांगायचं झालं तर विराट कोहली ज्या टीममध्ये खेळतो आर सी बी, तर ती टीम दोन हजार पंचवीसचा I P L जिंकलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, भारतातील मुख्य माहिती आयुक्त आणि माहिती आयुक्तांची नियुक्ती समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? प्रश्न परत एक वेळा समजावून घ्या, प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. मुख्य माहिती आयुक्त आणि माहिती आयुक्तांची नियुक्ती समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? तर ते असतात पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर पंतप्रधान म्हणजेच कोण, तर प्राईम मिनिस्टर. सध्या कोण आहेत? नरेंद्र मोदी. म्हणजे सध्या काय आहेत पहा, पंतप्रधान हे जे आहेत हे नियुक्त आयुक्तांच्या नियुक्त समितीचे अध्यक्ष असतात. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारले गेलेले होते आणि या वीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे आपल्याला डेली जेवढ्या काही आपल्या सरळ सेवा स्पर्धा आहेत त्यांच्यामध्ये झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत ते आपल्याला लवकरात लवकर व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जातील. आणि मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करा, त्यासाठी आपण लिंक दिलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, marathi naukri नावाने टेलिग्राम चॅनल आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.